कधी काय होतं की रात्रीचा स्वयंपाक करायचा कंटाळा येतो आणि आपल्याला पटकन असं काहीतरी करायचे असते आणि झणझणीत पण हवे असते. तर मग यावर आपल्या डोक्यामध्ये भातांचे अनेक प्रकार येतात, जसे की मसाले भात, डाळ खिचडी असे अनेक प्रकार येतात किंवा वरण भात. पण तेच ते प्रकार आपल्याला नको असतात. तर आज आपण खिचडीचा वेगळा प्रकार करतोय, ते म्हणजे पारंपरिक प्रकार आहे. तर आपण आज झणझणीत खानदेशी खिचडी करतोय. तर चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी तांदूळ घेतलेले आहेत आणि यामध्ये आपण तुरीची डाळ घालणार आहोत. हे सर्व आपल्याला स्वच्छ असं धुवून बाजूला ठेवायचं आहे. त्यानंतर इथे मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे आणि इथे 2 पळ्या आपल्याला तेल घालायचं आहे. तेलाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जिरे मोहरी घालायची आहे आणि अद्रक लसणाची पेस्ट घालायची आहे. त्यानंतर इथे कढीपत्ता घालायचा आहे आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. हे सर्व मिश्रण चांगलं परतून घ्यायचं आहे आणि लगेचच इथं आपल्याला बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. कांद्याला चांगल्या प्रकारे असं आपण परतून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटांमध्ये कांदा परतला जातो आणि लगेच आपण टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो इथं ऑप्शनल आहे. खानदेशामध्ये काही ठिकाणी काही भागामध्ये टोमॅटो घालतात तर काही भागामध्ये घालत नाहीत. हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमवरतीच ठेवायची आहे आणि लगेच आपण इथे बारीक कट केलेला बटाटा घालायचा आहे. बटाट्याला पण इथे 2 ते 3 मिनिटांपर्यंत चांगला असं परतून घ्यायचं आहे. बटाटा छान असा परतला की यामध्ये आपण मसाला घालायचा आहे. इथे मी काळा मसाला घेतलेला आहे. हा घरीच बनवलेला मसाला आहे. तुम्ही बाहेरचा पण मसाला इथे वापरू शकता, पण शक्यतो घरी वापरलेलाच बनवलेलाच इथे मसाला वापरला जातो खानदेशामध्ये. आणि लगेच इथे आपण बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. आता आपल्याला सर्व मिश्रण चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहे आणि तांदूळ स्वच्छ धुवून यामध्ये 2 ते 3 मिनिटांसाठी छान असे परतून घ्यायचे आहे. डाळ तांदूळ परतले की खूप खिचडीला छान अशी टेस्ट येते, म्हणून आपल्याला 2 ते 3 मिनिटं छान असे डाळ आणि तांदूळ परतवून घ्यायचे आहेत. डाळ तांदूळ छान असे परतले की यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत. पाणी शक्यतो यामध्ये गरमच घालायचे आहे, त्यामुळे खिचडीला अजून छान अशी टेस्ट येते. थंड पाणी जर घातलं तर तांदूळ म्हणजे दांडरण्याची शक्यता असते. हे पहा, मी इथे उकळलेले गरम असे पाणी घातलेले आहे. पाणी घातल्यानंतर याला चांगल्या पद्धतीने आपण परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर इथे चवीनुसार मीठ घालून घेऊयात.
मीठ घातल्यानंतर परत एकदा याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं छान अशी परत एकदा याला उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आली की आपण कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. तर चला आपण पाहूया, 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. हे पहा, मस्त आपली खानदेशी झणझणीत अशी खिचडी तयार झालेली आहे. रात्रीच्या वेळी आपण अशी खिचडी बनवू शकतो. हे पहा, अगदी साधी आणि सोपी अशी रेसिपी आहे. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये ही खिचडी तयार होणारी आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.